नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दोन डिसेंबरपासून मार्गशिर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि मार्गशिर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना खूपच पवित्र आणि मंगल मानला जातो, तेवढाच मार्गशिर्ष महिना देखील पवित्र आणि सेवेसाठी खूप शुभ मानला गेला आहे. तर या महिन्यामध्ये देखील आपल्याला आपल्या कुलदेवांची सेवा करायची आहे. खंडोबाची सेवा चंपाषष्ठीनिमित्त आपण करत असतो. त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सात्विक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये या महिन्यामध्ये जागृत झालेल्या असतात आणि माता लक्ष्मीची सेवा करण्याचा अतिशय शुभ हा महिना मानला जातो. मार्गशिर्ष महिना हा विशेष महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशिर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण आपल्याला करायचे आहे. तर ते तुम्ही स पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ असे करू शकता. तुम्हाला तुम्हाला जमेल तितके तुम्ही सत्यनारायण करू शकता. तर ते कसे करावे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो, पण मार्गशिर्ष महिन्यात आपल्याला लागोपाठ सत्यनारायण करायचे आहे. तर लागोपाठ पाच दिवस, सात दिवस किंवा एकवीस दिवस, एकावन्न दिवस किंवा एकशे आठ दिवस असे आपल्याला या मार्गशिर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण करायचे आहेत. तर या मार्गशिर्ष महिन्यामध्ये तुम्ही कधीही सुरू करू शकता. पौर्णिमेला सत्यनारायण का करावे तर बघा, भगवान विष्णूंची उच्च कोटीच्या सेवेपैकीच ही एक सेवा मानली जाते आणि घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता पडू नये, तसेच आर्थिक अडचण जर असेल तर त्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करावी. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी स्वयं वास करते आणि त्यामुळे तुम्हाला जर आर्थिक अडचण खूप जास्त प्रमाणामध्ये असेल, पैसा टिकत नाही, तर त्यासाठी तुम्ही अवश्य या मार्गशिर्ष महिन्यामध्ये तुम्हाला हवे तितके सत्यनारायण तुम्ही करू शकता. तर सेवा कशी करावी तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी केली तर ती तशीच आपल्याला ठेवायची आहे. तर बघा, तुम्ही जर पाच दिवस सत्यनारायण करणार असाल तर पहिल्या दिवशी पूजा मांडणी केल्यानंतर ती आपल्याला पाच दिवस तशीच ठेवायची आहे, ती उचलायची नाही. फक्त रोज आपल्याला फु जी काही फुले आहेत तर ती फुले आपल्याला बदलायची आहे. आणि त्यासोबत जी आपण बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे किंवा गणपती बाप्पा म्हणून वरुण वरुण देव आणि कुलदेव म्हणून आपण जी सुपारी ठेवली आहे तर त्यांना आपल्याला रोज अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत आपल्याला त्यांच्या त्यांच्या जागी स्थापन करून त्यांची पंचोपचारिक पूजा करायची आहे. बाकी पूजा आपल्याला ती तशीच ठेवायची आहे. यासोबतच या महिन्यामध्ये जर तुम्ही एकावन्न किंवा एकशे आठ पा सत्यनारायण करणार असाल तर तुम्ही या दरम्यान जर एकादशी आली तर त्या दिवशी सत्यनारायण करू नये. तर या दिवशी देवांचाही उपवास असतो आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचं नाही. तर पहिल्या दिवशी संकल्प करावा, तुम्ही जितके सत्यनारायण करणार आहे तर ते सांगायचं आहे. तर बघा, आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता घ्यायची आहे आणि संकल्प करायचा आहे. तुमचं जे काम आहे, तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सत्यनारायण करणार आहात तर ती इच्छा सांगायची आहे की या या कामासाठी मी इतके इतके सत्यनारायण करणार असं सांगायचं आहे. जितके करणार तितकं सांगायचं आहे आणि हातातलं पाणी हे आपल्याला प्लेटमध्ये टाकायचं आहे. तर बघा, तुम्ही जितके सत्यनारायण कराल तितका चांगला अनुभव देखील तुम्हाला येईल. तर या सेवा करून आपल्या कष्टाला फळ मिळेल, अडलेली कामे आपले पूर्ण होतील. तर सत्यनारायण मांडणी खूप सोपी आहे. तर यासाठी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक सफेद कपडा टाकायचा आहे. तर सत्यनारायणचा फोटो आपल्याला पाटावर ठेवायचा आहे. त्यानंतर गव्हाची रास काढायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळद कुंकू, अक्षता आणि एक फूल आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाच नागवेलीची किंवा आंब्याची पाच पाने टाकायची आहे. त्यानंतर एक छोटी प्लेट तां त्यामध्ये तांदूळ ठेवून त्या कलशावर आपल्याला ठेवायचे आहे आणि त्यावरती देखील नागवेलीची दोन पाने ठेवून त्यावरती आपल्याला बाळकृष्णांना स्थापन करायचं आहे. अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यासोबतच आपल्याला गणपती बाप्पांची देखील स्थाप स्थापना करायची आहे. वरुण देव आणि कुलदेव तर यांची देखील आपल्याला स्थापना करायची आहे. तर यासाठी तुम्ही हळ सुपारी देखील वापरू शकता. म्हणजेच गणपती बाप्पा स्वरूप आणि वरुण देव आणि कुलदेव स्वरूप तुम्ही सुपारी देखील वापरू शकता. तर फक्त आपल्याला यांची रोज अभिषेक करून त्यांची पूजा करायची आहे. तर आपल्याला संपूर्ण पूजा रोज उचलायची नाही, तर पूजा संपूर्ण तशीच ठेवायची आहे. फक्त आपल्याला गणपती बाप्पा, वरुण देव, कुलदेव आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालून आपल्याला त्यांची पंचोपचारी पूजा करायची आहे. आणि त्यानंतर जे काही आपण नागवेलीची पाने आणि फुलं ठेवतो तर ते आपल्याला रोज बदलायचे आहेत. त्यासोबतच त्यांच्या आवडत्या वस्तू देखील त्यांना अर्पण करू शकता. तर हे रोज आपल्याला करायचं आहे. त्यासोबतच यासाठी कुठलेच नियम नाही. फक्त पहिल्या दिवशी आपल्याला ज्यावेळी तुम्ही मांडणी आणि सेवा कराल तर त्याच वेळेमध्ये रोज आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही एक दिवस एक दोन दिवस गावाला गेले तरीही चालेल, दोन दिवस तुम्ही सेवा स्किप करायची आहे आणि परत तुम्ही सुरू करू शकता. त्यासोबतच रोज आपल्याला प्रसादामध्ये शिरा बनवायचा आहे आणि तो नंतर आपल्याला घरातील व्यक्तींनी आपल्याला सर्वांनी खायचा आहे. फक्त घरातील व्यक्तींनीच खायचा आहे. तर अगदी थोडासा बनवायचा आहे. त्यानंतर बघा, आपण जेव्हा पौर्णिमेला सत्यनारायण करतो तेव्हा सत्यनारायण हे प्रदोषकाळी करत असतो. पण जेव्हा आपण पाच, सात, अकरा किंवा एकवीस असे आपण जेव्हा लागोपाठ सत्यनारायण करत असतो तर ही सत्यनारायण मांडणी ही सकाळी तुम्ही करू शकता किंवा देवा दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. फक्त पहिल्या दिवशी जी वेळ असेल तर त्याच वेळेमध्ये आपल्याला पुढच्या ज्या जितके दिवस आपण सत्यनारायण करणार आहोत तर तितक्याच वेळे त्याच वेळेमध्ये आपल्याला करायचे आहे. त्यासोबतच या काळामध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि घरात देखील आपल्याला बनवायचं नाही. त्यानंतर तुम्ही संतान प्राप्तीसाठी जर ही सेवा करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन नाही केलं तरीही चालेल आणि संतान प्राप्तीसाठी नसल नसाल कराल करत नसाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन हे करायचे आहे. तर अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही या मार्गशिर्ष महिन्यामध्ये तुम्हाला हवे तितके पाच, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुम्हाला जितके वाटतील तितके सत्यनारायण तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावी असे ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.